Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
या ठिकाणी अशोक चव्हाणला या ठिकाणी हटवण्यासाठी एक तर पप्पू पाटील काफी आहे, पण त्यांच्यासोबत ही सगळे मावळे 11 लोक आणि बाकी तुम्ही सर्व या ठिकाणी आहात, त्याच्यामुळं हा बदल या ठिकाणी होणार नाही. मध्ये अनेक अफवा केल्या, रावणगावकर भाजपमध्ये जाणार आहे, गोविंद पाटील जाणार आहे, फलाना जाणार आहे. आता त्यांना एकच काम आहे की या ठिकाणी अफवा करायच्या आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम या भाजपचे काही चमचे आणि अशोक चव्हाणचे चमचे या ठिकाणी करतायत. म्हणून आपल्याला या ठिकाणी या भोकर मतदारसंघामध्ये, भोकर तालुक्यामध्ये या ठिकाणी लोकशाही आणायची आहे. आणि ह्या माध्यमातून पप्पू पाटील कोंडेकरांच्या माध्यमातून, रवींद्र पाटील चव्हाणाच्या माध्यमातून, या सर्व दोन्ही मंडळीच्या माध्यमातून आपल्याला भोकरमध्ये आपल्या गावाचा, आपल्या भोकरचा, भोकर विधानसभा मतदारसंघाचा 5 वर्षाचा आराखडा या ठिकाणी तयार करायचा आहे. 5 वर्षाचा विकासाचा आराखडा त्या ठिकाणी तयार करायचा आहे. बेंबरमध्ये सुद्धा या ठिकाणी बेंबरच्या लोकांना या ठिकाणी आपल्याला नांदेडला किंवा मुंबईला, दिल्लीला याची गरज नाही. हे दोन्ही आमदार खासदार आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपल्या गावामध्ये येऊन या ठिकाणी आपण गावातले जे प्रश्न आहेत, 5 वर्षाकरता तुम्ही ग्रामपंचायतचा आराखडा, विकास आराखडा तयार करता, त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी भोकर मतदारसंघाचा, आपल्या बेंबरचा या ठिकाणी विकास आराखडा त्या ठिकाणी करायचा आहे. आणि त्या माध्यमातून प्राधान्यक्रम ठरवायचा आहे. पहिल्या वर्षी कुठला पाणंद रस्ता घ्यायचा आहे, पण दुसऱ्या वर्षी कुठं काय करायचंय, हे सगळं नियोजन आपल्या गावकऱ्याच्या मनावरती त्या ठिकाणी करायचंय. आणि ह्या माध्यमातून कोंडेकर आमदार झाल्यानंतर आणि रवींद्र दादा खासदार झाल्यानंतर हे गोष्टी आपल्याला करायच्या. आणि हे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? आपल्याला या ठिकाणी मतदान करावं लागणार आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल, या ठिकाणी काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडी पंचसूत्री कार्यक्रम या ठिकाणी आणलेला आहे. आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि हे सरकार आल्यानंतर, आमदार खासदार आपला झाल्यानंतर सर्वप्रथम 3 लाख रुपयाची कर्जमाफी आपलं शासन, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्राचं महाविकास आघाडी या ठिकाणी शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की मागच्या वेळेस महाविकास आघाडी सरकार असताना 2 लाखाचं कर्ज त्या ठिकाणी माफ केलं उद्धव साहेबांनी, आणि त्या माध्यमातून आता 3 लाख रुपयाचं कर्ज माफ करण्याची घोषणा काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी केलेली आहे. आणि दुसरा प्रामुख्याने विषय आपल्या शेतकऱ्यांचा जो विषय आहे, या ठिकाणी आपण प्रत्येक घरामध्ये कुठल्या कुठला माणूस आजारी पडतो, अशा आजारामध्ये आपल्याला त्या ठिकाणी लाख, 2 लाख, 5 लाख, 10-10 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च येतो. अशा प्रसंगामध्ये आपल्याकडे पैसे नसतात. अशा प्रसंगी शासनाने महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर प्रत्येक कुटुंबामध्ये 25 लाखाचा विमा, आपला वैद्यकीय विमा त्या ठिकाणी काढण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे. म्हणून आपल्याला दवाखान्याचा खर्च सुद्धा शासनाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी करणार आहे. तुम्ही पाहिलं आहे की ही महायुती सरकारने गेल्या 3 महिन्यापूर्वी लाडकी बहीण योजना काढली.
आणि हे तीन फक्त हा राजकीय स्टंट होता, निवडणुकीपुरता हा स्टंट होता. तुम्ही पाहिलं असेल की तेलंगणाच्या राज्यामध्ये गेल्या वर्षी सरकार आलं, 2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं आणि काँग्रेसच्या सरकारने जाहीरनाम्यात सांगितलं की आपल्याला या ठिकाणी महालक्ष्मी योजना जाहीर करायची आहे आणि त्याच पद्धतीने ही महालक्ष्मी योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्याने होणार आहे. आणि या ठिकाणी हे सरकार 1,500 रुपये देते, आपलं सरकार आल्यानंतर 3,000 रुपये सरकार आपलं हे महालक्ष्मी योजनेच्या द्वारा सर्व महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि चौथा प्रामुख्याचा विषय, महिलांना आता 50% एसटी बस मोफत आहे. आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक महिलेला महाराष्ट्राची बस मुंबईपर्यंत जाण्याची मुभा आपल्याला फुकट त्या ठिकाणी मिळणार आहे शासनाच्या वतीनं. म्हणून ही महिलांना ही प्रामुख्याने ही संधी मिळालेली आहे. आणि प्रामुख्याने पाचवा जो विषय आहे तो आरक्षणाचा विषय आहे. ओबीसी मराठा आरक्षणाचा जो विषय होता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्या माध्यमातून 50% जी सिलिंग आहे आरक्षणाची ती वाढवण्याच्या बाबतीमध्ये आपलं सरकार आल्यानंतर ती 50% ची मर्यादा वाढवायची आहे आणि त्या पद्धतीने मराठ्यांना त्या ठिकाणी आरक्षण देण्याची भूमिका सुद्धा या शासनाने त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून हे सर्व गोष्टी, सर्व जातीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण असेल, धनगर हटकरांचं आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, मुस्लिमांचं आरक्षण असेल, हे सर्व आरक्षणाचे मुद्दे सुद्धा एका या मुद्द्यामध्ये सर्व आरक्षणाचे मुद्दे सुद्धा निकाल निघणार आहेत. आणि बेरोजगारांना सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक आपला बेरोजगार जो तरुण आहे तो ग्रॅज्युएट झालाय, प्रत्येक गावामध्ये 100-200 मुलं आपले ग्रॅज्युएट होऊन तिथे नोकऱ्या नाहीत त्यांना, म्हणून त्यांना त्या ठिकाणी 4,000 रुपये स्टायपंड देणे, भत्ता देण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. हे सर्व पंचसूत्री कार्यक्रम हे आपल्याला अंमलात आणण्यासाठी उद्याला 20 तारीख आहे, 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि नशिबानं आपल्या कर्म, आपल्या देवाच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं कोंडेकरांची आणि एक पप्पू पाटलांची 1 नंबरला त्या ठिकाणी निशाणी आहे, त्यांचा पंजा आहे. 25 उमेदवार आहेत, कुठल्याही उमेदवाराला खाली वरी पाहू नका, वरी 1 नंबरला मतदान करा. आणि तसंच रवींद्र दादांना सुद्धा 1 नंबरला त्या ठिकाणी निशाणी आलेली आहे, 1 नंबरला मतदान करा आणि दोघांनाही उद्याच्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पाठवा. राहिलेली जबाबदारी आमच्यावर सोडा. बेंबरच्या गावासाठी, भोकर तालुक्याच्या विकासासाठी आम्ही आपल्यासोबत नेहमीच राहणार आहोत. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.